वारीमध्ये स्वच्छतेचा संदेश देत अनेक शाहीर कलापथकं सहभागी झालेत. राज्य शासनाकडून प्रत्येक जिल्ह्याचं कलापथक निर्मल वारीमध्ये सहभागी झालंय. वारीतल्या या कलापथकानं आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं.
लागला तुम्ही तिथला शब्द काढून टाकला सर. त्याने काय म्हणलंय? हागायला लागला की चौदा पंधरा सोळा सतरा.
अहो वापरा वापरा शौचालय वापरा, नाही जायाच उघड्यावरती जरा विचार करा. नाही जायाच उघड्यावरती जरा विचार करा. हो हो अहो जायाच उघड्यावरती जरा विचार करा. अहो वापरा वापरा शौचालय वापरा, नाही जायाच उघड्यावरती जरा विचार करा. नाही जायाच उघड्यावरती जरा विचार करा. उघड्यावर जातात ती कोण असते? अहो उघड्यावर जातात ती असती सारी जनावरे, असती सारी जनावर, असती सारी जनावर. माणूस मात्र बुद्धी असून जातोय बघा तो उघड्यावर, जातोय बघा तो उघड्यावर, जातोय बघा तो उघड्यावर. पण मित्रांनो ध्यानात ठेवा, गुड मॉर्निंग पथक येतंय, गुड मॉर्निंग पथक येतंय, हे ध्यानी धरा. नाही जायाचं उघड्यावरती जरा विचार करा. हो, हो. नाही जायाचं उघड्यावरती जरा विचार करा. नाही जायाचं उघड्यावरती जरा विचार करा.